नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 24, 25 आणि 26 जून 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टीचा जोर मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून काही भागात मध्यम हलका तर काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका, कारण तुमच्या जिल्ह्याचे आणि तालुक्याचे हवामान अंदाज सविस्तरपणे सांगितले आहे. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. मान्सून कंटिन्यू सक्रिय असून महाराष्ट्रात पावसाचा जोर कंटिन्यू वाढतोय. तर अरबी समुद्र ते बंगालचा उपसागर या दोन्ही समुद्रामध्ये मान्सून पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय असून अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात दमट आणि उष्ण वारे सक्रिय असून या वारेमध्ये आर्द्रतेचे प्रमाण अधिक वाढत आहे, त्यामुळे मान्सून अधिक सक्रिय होत आहे. तर 24, 25 आणि 26 जून 2025 या तारखेला महाराष्ट्राकडे काही भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार तर काही भागामध्ये अतिवृष्टीची शक्यता देखील या तारखांना बघायला मिळणार आहे. 24, 25 आणि 26 जून 2025. तर या तारखेला पावसाची स्थिती ही कोकण विभागामध्ये दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून विदर्भच्या काही भागामध्ये अतिवृष्टीचा जोर देखील बघायला मिळणार आहे. तसे दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राच्या काही भागामध्ये जोर कमी राहील. मराठवाड्यातील काही भागामध्ये जसे लातूर, धाराशिव, बीड आणि नांदेड भागाला, हिंगोली या भागामध्ये मध्यम हलका पाऊस 24, 25 आणि 26 जून 2025 या तारखेला असून विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राकडे वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 24, 25, 26 जून 2025 या तारखेचा जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही केरळच्या किनारपट्टीच्या भागामध्ये जोरदार स्वरूपात राहील. कर्नाटक आणि गोवा राज्यातही जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज किनारपट्टी भागात असून वारे देखील राहील.
तमिळनाडू, तेलंगणा इकडे ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून हलक्या सरींचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. तसे कर्नाटक राज्याचा उत्तर परिसर आणि आंध्र प्रदेशाचा उत्तर पूर्व भाग या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर भारताच्या पूर्व भागामध्ये हैदराबाद, विजयवाडा हलका मध्यम असून पूर्वेकडे जोर जास्त राहील. विशाखापट्टणम, भुवनेश्वर, जगदलपूर, कांतामल, राऊरकेला, धनबाद, कोलकाता या भागात मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी पुढील 3 दिवसात राहील. रामगुंडम, जगदलपूरलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्राकडे पुढील 3 दिवसामध्ये पावसाची स्थिती कोकण विभाग, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून कोकण विभागामध्ये अतिवृष्टीचा जोर आणि विदर्भातही काही ठिकाणी काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचा जोर, वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटाचं बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाची स्थिती पुढील 3 दिवसात सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा आणि तसेच अल्डोना बेटची अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. आणि उत्तर कर्नाटक राज्याचा परिसर बाची बेळगाव मध्यम जोरदार स्वरूपात राहील. धामणे, राणाकोंडे, खानापूर, निटूर, गुंजीलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बिदीलाई बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच गोवा राज्याकडे वास्को the Gama, Panaji, Tixa, Algote, Saigaon, Madgaon, Kuchkude, Rivona, Jagvi या भागातही अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये मापण, कुडल, मालवण, वायगणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. कडेगाव, पटेगाव, दिघळा, कणकवली, पोंडा, राधानगरी या भागातही अतिवृष्टीचा जोर राहील. तसेच रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पश्चिम भागामध्ये रत्नागिरी जिल्ह्याचा खारेपाटण, गगनबावडा, राजापूर अतिवृष्टीचा जोर राहील. लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखनजन या भागातही जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे कोल्हापूर जिल्ह्याकडे अजरा, नेसारी जोरदार स्वरूपात राहील. अड्डला, कुरणवाडी, सांकेश्वरा, मलदाटी, चिकोडी मध्यम स्वरूपात राहील. कापसी, निपाणी, जैनवाडी, सल्लगा, कागल, इस्पुर्लीलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. मलकापूर, कोकरूड, परोळा, संगळू अतिजोरदार स्वरूपात राहील. किनी, कोडाली, जितबील, कोल्हापूर इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा पुढील 3 दिवसामध्ये गोकाक, अलकंगीला हलका मध्यम राहील. रायबाग, हिडकल, ढेवणघाटी, चिकोडी मध्यम हलका राहील आणि सल्लगा, इचलकरंजी, शिरळ मध्यम स्वरूपात राहील.
श्रीगोपी, कोडाची इकडे मध्यम हलका राहील. मंगसुळी, अथणी, अडाली, तेलसंग, जळकाटी, किरंगी मध्यम हलका राहील. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा या भागातही मध्यम स्वरूपात राहील. नागज, कुची, देसिंग इकडे मध्यम हलका राहील आणि धागलपूर, बिलर्जत, कानामडी या भागाकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. आणि सातारा जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही आष्टा, तासगावला मध्यम स्वरूपात राहील. इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. मायणीलाही मध्यम हलका राहील. पुसेवली, औंध, वडूज, रहिमतपूर, सातारा, देवराव, मोलदिक्सल मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. निंदाल, दहिवाडी, बराड, शिंगणापूर, बारामती, लुसुंबे, फलटण, नांदल, लोणाद हलका पाऊस या भागात राहील. आणि सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. कोयना, पटण, अरळ, अरवडे, सोठोपोट अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे मुसळधार स्वरूपात राहील. माकंजन, सरवाडा, लोटे, चिपळूण या भागात असून जोरदार पावसाचा अंदाज राहील. गुहागर, मारगाव, तांबे आणि तसेच दहागाव, खेड, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंदनगलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच महाबळेश्वर, पोलादपूर, महाड, वर्धन, गोरेगाव, वाई, रावडी, मेढा या भागातही तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता सोलापूर जिल्ह्याकडे अकलूज, माळशिरस, बेलापूर, बारामती, लुसुंबे हलका पाऊस राहील. तसेच म्हसवड, पिलवी, दिघाची, आटपाडी, चिनके, सांगोळी, गिरडी हलक्या स्वरूपात राहील. मंगळवेढा, मारवाडे, शंख, झालकी इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. कुरुल, बेलाटी, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडकरी, अलूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. सोलापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. तसेच वडोला, तांदवाडी, तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, बार्शीलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. खोंडे, सेल्सेस आणि बेमले, टेंभुर्णी, वांगी, केरन, भिगवण, केट्रोबे, रोड या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, कुलधरण, श्रीगोंदा, पडेगाव 2 इकडे मध्यम हलका राहील आणि मिरजगाव, जामखेड, काडाष्टी, राळेगाव, सुरेगाव हलक्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. जामखेड, काडाष्टीला हलका पाऊस राहील आणि राळेगाव, सुरेगाव, पारणे, सुपे, टाकळी, टोकेश्वर, आले आणि अळकुटी इकडे मध्यम स्वरूपात राहील. उत्तरेकडे जोर कमी राहील. धनगरवाडी, शिरळ, महाका, गुडेगाव, बनास, नेवासा, देवळी, प्रवरा हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मांडवे, वरवंडी, अश्विलाई हलक्या स्वरूपात राहील. श्रीरामपूर, तालिकाबन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, वावी, जवळके, मंजूर या भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. संगमनेर, अकोला इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे जोरदार पावसाची शक्यता आहे. चोंडी, अलिबाग, पेण, शिरोकोपोली, कसमत जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसल, पेठ, नरेल, नवी मुंबई, पनवेल, उरण, मुंबई, वरळी, कोडवाडा, ख्रिस्तीवाडा, ओमवाडी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. बदलापूर, मुरबाड, आंबेगाव, शिवालय, वैशाखरे जोरदार स्वरूपात राहील. ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. खडवाली, उंबरपाडा, पिलवी मुसळधार पावसाचा अंदाज घाटमाथ्याकडे राहील. तसेच खोटाले, राजूर, सम्राट, गुंडा, करडी, वैशाला, इगतपुरी, मुनगाववाडी, वारे, कोडाला, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक इकडे तुफान पावसाचा अंदाज.
पालघर जिल्ह्याकडे सपाले, गोडमाल, वाडा, पालघर, मान्नोर, कुडण, बोईसर, बाणेगाव, कासाक्रूड जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर नाशिक जिल्ह्याकडे समशेरपूर, नांदूर, शिंगोटे, वावी, जवळके मध्यम स्वरूपात राहील पुढील 3 दिवसात. पांढुर्ली, सिन्नर, निमगाव, सिन्नर, नागपूर, कोपरगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. नाशिक, देवळी, नागपूर तसंच ओझर, जोपूल जोरदार पावसाचा अंदाज आहे. माळसाखरे, देवगाव, येवला, कुसमाडी, ममदापूर, मनमाड, तालवट, नांदगाव, लासलगाव, वणी, डोडांबे, चांदवड मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. कळवण, ओझरलाही मध्यम स्वरूपात राहील. मालगाव आणि तसेच नांद्राणे, शिळ, मालेगाव, अंजंग, निमशिवडी, नागपूर, सटाणा, औटी, ताहाराबाद, चिंचवे या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तर पुढील 3 दिवसामध्ये नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाची स्थिती साक्री, बॅट, चिंचखेड, कुसुंबे, चिंचवड मध्यम जोरदार स्वरूपात राहील. चोरवड, पिंपळनेर, नवापूर, अंमली, कोकसाने, पानेगाव, डोमकाई, टिटाणे इकडे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिंचवड, देवी दुसाने आणि तसेच चिमठाणे, नांद्राणे जोरदार पावसाचा अंदाज आहे. सुत्राणे, अंजाले, रनाला, खरपाली, धनोरा आणि तसेच लगतचा परिसर बघितला असता बोरजाक इकडे मध्यम स्वरूपात राहील. अक्कलकुवा, तलोडा मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर जास्त राहील. शहादा, असोल आणि बरोळा, मालगाव इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. बुडकी, सांगवी, सुले आणि भालाने, शिरपूर, जैतपूर, गुढी, इसाले, सत्रसेन, चिमठाणे, नांद्राणे जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील. कापडण्याला जोरदार स्वरूपात राहील. नवारी, अंजंग, धुळे, अरबी, बोकरूड, बाबरे, कुसुंबे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये चोपडा, अवाड जोरदार स्वरूपात राहील. तसेच यावल, फैजपूर, जानोरी, पाले स्टेशन इकडे मध्यम स्वरूपात राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. वडगाव, पचरा, पौर, जामनेरलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये जोर कमी राहील. चाळीसगाव, साईगवन, अंबाला, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, यलगुपा, देवगाव, तालवड, ममदापूर, वैजापूर, गंगापूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सनसी, पिंपरी, काचूर पाचूर हलकं राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, बिडकीन, गंगापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. दक्षिणेकडे जोर कमी राहील. तसेच दैगावणे, पैठण, बक्तापूर, अमरापूर, हंसापूर हलका पाऊस राहील. जालना जिल्ह्याच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील. मंगळूर, रामशिकोसोटा, वारीगावारी, ईश्वरनगर हलका पाऊस राहील. पानवाडी तसेच परतूर, कोलापांगरी, जालना इकडे मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा आणि हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला हलका राहील. बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा गेवराई, उमापूर, भालम, टाकली, बालगाव, जांभळी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. मांजलगावला हलका राहील आणि.
आणि वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठला हलका राहील. बीड, करकंबला हलक्या पावसाचा अंदाज आहे. यलम, चौसाळा, दारुखेडला हलका मध्यम राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा, बर्डापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळंब इकडे हलका राहील आणि तारखेट, भूम, पातुरकडा मध्यम पावसाचा अंदाज आहे. एडशीपेठ आणि धाराशिव, कामेगाव, बेंबली, वैरभंग, पाणेगाव, बार्शी मध्यम पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे मुरुड, बोकडा, रेणापूर हलका राहील. लातूर रोड, श्रंतपाल, उदगीर ते हलका पाऊस राहील. तसेच कोंड, भाडा, औसा, किंतोट, घाटंजी, किल्लारी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि हणेगाव, जकाल, अरुंदा, देगलूर, रुदूर जोरदार पावसाचा अंदाज आहे. उदगीर, मुरकीलाही हलका मध्यम बघायला मिळणार आहे. वडबुजुर्ग, जळकोट, मुखेडलाही मध्यम स्वरूपात राहील. देगलूर रुदूरला मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे कवठा, नरशी इकडे मध्यम स्वरूपात राहील. लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाही मध्यम हलका बघायला मिळणार आहे पुढील 3 दिवसात. परभणी, जरीबोरी, जिंतूरलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. परतूर, मट्टा, सेलू, आष्टीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, नांदेड वाघाला, मुखेड, पेटोंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. हिमायतनगर, टाकणी, मोरचुंदी, किनवट, उमरखेड जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरीलाही मध्यम स्वरूपात राहील. इनापूर, महागामोरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये वाशिम, रेताडला मध्यम स्वरूपात राहील. मालेगाव, परतूर, महसूल जोरदार पावसाचा अंदाज आहे. मंगरुळपीर, करचनाखेडा मध्यम पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार मध्यम हलका राहील. मेहकर, डोणगाव, बापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. खुदनापूर, घाटबोरी, चिखली, केलवड, बुलढाणा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मोटाला, पिंपरी गव्हाली, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, अडोल बुद्रुक, दसराखेड जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, जळगाव जामोद, पळसी, अंद्रुणा, पातोडा मध्यम स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा जोरदार पावसाचा अंदाज आहे. मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोजारी मध्यम स्वरूपात राहील. असेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, अचलपूर, चिखलदरा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. तसेच तळेगाव, आष्टी, कर्जना, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा जोरदार पावसाचा अंदाज हा अमरावती जिल्ह्याच्या या भागात राहील. तसेच नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, फुलगाव, फलगाव, बाबुलगाव मध्यम हलका राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा इकडे मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाची शक्यता आहे. रुई, जवई, ध्यानी या भागात असून डिग्रस, चोंडी, पुसद, खंडाळा या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. घाटंजी, करंजी, मोवाडा, पांढरकवडा, पठाणबोरी, निंबुडा, आलिदाबाद मुसळधार पावसाचा अंदाज आहे. महागाव, माहूर, कॅपलाई मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, देवळी, कोल्हापूर ठिकठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. वर्धा, जामणी, बुडकोकाटे, दोतीवाडा, आर्वी, वडोणा, लाडगड इकडे मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर चंद्रपूर जिल्ह्याकडे चारवकी, चिमूर, ब्रह्मपुरी, मोरली, कुटवाडा, वरोरा, भद्रावती तसेच वणी, कायर, चंद्रपूर, घुग्घुस रोड मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे.
आणि तसंच बदलापूर, कजवाली, सोनापूर, शिरपूरला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे आष्टी, मुलचेरा, एटापल्ली इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. भामरागड, पासेवाडा, सुंदरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. गिरवाडा, पाराकोटलाही मध्यम स्वरूपात राहील. कापसी, पंगुरलाई मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली, धनोरा, मोरंगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिरमुरा, नाटी चौक, देसिंग, दिगुरी, कुरकेडा, बालिटोला इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. वलनी, सिंदेवाही, राजुरीलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मार्कसा, आमगाव चौकी मध्यम हलका राहील आणि तसेच कोलेगाव, बोंडगाव, चिंचकर, मार्कसा जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे देवरी, चिंचोला, साखरीटोळा, गोंदिया, सांगझरी, तुमसर, तिळा, गोबरवाही, निपाणी डोंगरी, रांजेगाव या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्याकडे लखनी, साकोली, संग्रणी, आडायल इकडे जोरदार स्वरूपात असून गोतंगाव, पावनी, भिवापूर, उमरेड, खैरगाव मध्यम स्वरूपात येईल. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंदारी, अकोला, घोटी, खरबसर या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, कामठी, वाघोली, पारशिवनी, वनेरा, घोटी, उमरी, सावरनेर, डोरली, कमलेश्वर जोरदार पावसाचा अंदाज आहे. दक्षिण पूर्व भागाकडे जोर कमी राहील. नागपूर, हिंगणा, पाचगाव तसेच बोरीकोकटे, दत्तीवाडा, कोडाली, काटोल इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज असून तसे काही ठिकाणी जोरदार देखील बघायला मिळणार आहे. विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाज राहील. चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.